आपले 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. तरी नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची सुरुवात नाही, आता संध्याकाळ झाली आहे आणि संध्याकाळी मी हा ब्लॉग शूट करत आहे. आजच्या दिवशी, आज होता शनिवार, सकाळी उठले, लाईव्ह घेतला, लाईव्ह 2 तास घेतला जवळजवळ, त्यामुळे ब्लॉग शूटच नाही केला. आणि नंतर घरातली छोटी मोठी कामं. आणि आज ग्रे कलर आहे, 6वा दिवस आहे आज नवरात्रीचा, पण मी काही ग्रे कलरचं घातलंच नाही, कारण माझ्याकडे एक टी शर्ट आहे पण तो मला भेटतच नाही आहे. खूप वेळ शोधलं, चला ठीक आहे म्हणलं. मग संध्याकाळी जाताना, संध्याकाळी दांडियाला जाताना काहीतरी घाललं. पण आता पाऊसच येतो, सकाळपासून इतका मुसळधार पाऊस आहे ना, आज दांडिया पण नाही होणार बहुतेक. बघू झालं तर तुमचे शेअर करेल नक्कीच ब्लॉग थ्रू. तर आहे ना, आजच्या दिवशी आज तारीख आहे 27 सप्टेंबर 2025. फक्त 2 महिन्यात माझे 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे. मागं एक व्हिडिओ टाकला की एका महिन्यात 10,000 आणि आता 2च महिने झाले, फक्त 2 महिन्यात माझे 20,000 सबस्क्रायबर हे कंप्लीट झाले आहे. तर चॅनल खूप जुना आहे, पण हे सबस्क्रायबर जे वाढले आहेत ना, हे फक्त 2 महिन्यामध्ये एवढे जास्त वाढले आहेत. आणि आज आपले 20,000 सबस्क्रायबर हे कंप्लीट झाले आहे, तर खूप जास्त आनंद होत आहे. पण मला इतका पण जास्त आनंद होत नाही, खूप सबस्क्रायबर वाढले पण आपल्याला एवढं म्हणजे लोक पाहत नाहीत तेवढे व्हिडिओ. माझे आता बघा सबस्क्रायबर 20,000 आहेत, 20,000 प्लस झाले आहेत आता, 20,100 का 200 झाले तर आहेत, पण तेवढे लोक माझे व्हिडिओ का पाहत नाहीत मला समजत नाही. म्हणजे सबस्क्राईब करून ठेवतात ते, पण व्हिडिओज पाहत नाहीत, असं झालंय. म्हणजे व्हिडिओजला व्ह्यूज खूप कमी येतात ते, बहुतेक ना लॉंग व्हिडिओला व्ह्यूज खूप कमी येतात आणि शॉर्टला जर बऱ्यापैकी येतात ते चांगले, पण लॉंगला खूप कमी व्ह्यूज येतात ते. सो तुम्ही प्लीज असं करत नका जाऊ. खूप जास्त जण सबस्क्राईब करत आहेत पण काही व्हिडिओ पाहत नाही. सो प्लीज व्हिडिओ पाहत चला आपले. आजच्या दिवशी मी तुम्हाला आहे ना, मी गावाला गेलते ना, तेव्हा माझ्या मावशीने किती काय काय साड्या घेतल्या, खूप जास्त घेतल्या आहेत. तर साडीची एक डिझाईन म्हणून, म्हणजे प्रत्येक बायकांना साडी आवडते, सो डिझाईन एक आवडेल म्हणून मी तुम्हाला आज साडी कलेक्शन दाखवणार आहे. सो ते पण नक्की पहा, मी पुढे अटॅच करते. पण आज 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाला आहे, त्याबद्दल काही मी नाही आहे, कारण मॉनिटाईज जेव्हाच होईल ना आपलं चॅनल तेव्हाच मी फुल मॉनिटाईज, तेव्हाच मी काहीतरी एक स्पेशल पार्टी वगैरे अरेंज करेन, म्हणजे घरच्या घरीच. सो आज थोडंसं बोलायचं आहे, 20,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले म्हणून ते बोलते. आता रात्र झाली आहे, म्हणजे 7 वाजलेत. हा देवपूजा वगैरे करून घेते आणि स्वयंपाक करायचा आहे मला. सो आता घरातलं आवरते. चलो, तर मी टीव्हीचा आवाज कमी केला, कारण आता हे सकाळी पार्सल आलं तर ते तुम्हाला दाखवायचं होतं, तर लगेच आली की टीव्हीचा आवाज कमी केलाय, वाढव थोडासा, कारण ते परत कॉपीराईट बसेल ना. तर सकाळी मला एक प्रमोशनचं पार्सल रिसीव्ह झालं, ते तुम्हाला मी दाखवते. तर बॉडी वाईजला भरपूर फायदा होत आहे बहुतेक त्या ब्रँडला माझ्याकडून. सो ते मला थांब ना. ते मला हे म्हणजे 3 प्रोडक्ट त्यांचे जवळजवळ झाले आहेत माझ्याकडे. हे बॉडी वाईजचं आहे ना, बॉडी वॉश आहे, म्हणजे पूर्ण शरीर आपण ह्यानी वॉश करायचं असतं, हायजेनिक राहतं आणि त्याच्यात सॅलिसायक्लिक ॲसिड म्हणजे भरपूर काही काही गुणधर्म असतात. सो हे नेहमी चांगले आहे आपल्यासाठी, त्यामुळे मग हे त्यांनी मला पाठवलं आहे. आता ह्याचं मला प्रमोशन तुम्हाला इंस्टाग्रामला पाहायला मिळेल. हे ना हेअर सिरम आहे, हे मी वापरत आहे आणि मला थोडं थोडंसं बेबी हेअर्स आल्यासारखे वाटत आहेत, म्हणजे इकडे थोडंसं माझं असं मागे गेल्यासारखं आहे ना. सो हे पण प्रमोशनसाठीच प्रोडक्ट आहे, इथे चांगलं मी वापरते. आणि एक अंडरआर्म रोल आहे, आता ते एक तुम्हाला दाखवते मी. अंडरआर्म रोल आहे बॉडी वाईजचं, म्हणजे हे 3 प्रोडक्ट मला बॉडी वाईजकडून रिसीव्ह झाले आहेत. छान आहेत हे दोन तर छान आहे, इफेक्टिव्ह वाटतात मला. आता बघू हे यूज केल्याच्या नंतर कसं आहे काय. 350 रुपयाचं आहे हे. हे पण 350 रुपयाचं आहे. हे 599 रुपयाचं आहे, एवढं एवढंसं 599, म्हणजे काहीतरी इफेक्टिव्ह असेलच, त्यामुळे तर एवढी प्राईस त्यांनी ठेवली आहे. सो आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे माझं, भांडी घासायचे राहिले फक्त.
तर हे बाजरीचं कणीस होतं आणि गावावरून आणलं होतं. महिना झाला जवळजवळ गावावरून आले आणि हे आता मी भाजत आहे. तर आता हे भाजते आणि अनुसाठी देते. अनुने शोधून काढलं, तिकडे खाली पडलं होतं, तर याला भाजते. छान आहे, गावाला खूप खाल्लं आहे असलं. आता बघू, कवळं आहे एकदम.
तर चला आता तुम्हाला साड्यांचं कलेक्शन दाखवते. जवळजवळ 10 का 15 साड्या असतील ह्या आणि खूप जास्त छान आहेत आणि ट्रेंडिंगच्या आहेत एकदम. म्हणजे त्याचं सूतन हे एक नंबर आहे. बघा ही येलो कलरची साडी एकदम सॉफ्ट, म्हणजे ना सगळ्या साड्या चोपून चापून बसणाऱ्या आहेत आणि खूप कॉस्टली साड्या आहेत सगळ्या, खूप जास्त छान आहे. तुम्हाला ना कोणती साडी सगळ्यात जास्त आवडली ना ती प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मला तर ती येलोवाली आत्ता ठेवली होती ती खूप जास्त छान आहे. ही पण बघा ग्रीन कलरची खूप मस्त साडी आहे आणि तिचा पल्लू तर आहे ना इतका भारी आहे ना, मला सगळ्यात जास्त अट्रॅक्ट केला. आणि ही साडी एक नंबर आहे, म्हणजे प्युअर जे पैठणी बोलतात ना ती साडी आहे. तर 4 ते 4.5 किंवा 5 हजारापर्यंत ह्याची रेंज आहे. खूप महाग साडी, सगळ्यात महाग साडी ही आहे आणि इतकी भारी आहे ना, म्हणजे बघता क्षणी मला इतकी जास्त आवडली ना. त्याचा ब्लाऊज पूर्ण वर्क केलेला आहे पूर्ण. आता ते ब्लाऊज वगैरे नाही दाखवलं कारण ते टेलरकडे दिलं आहे शिवायला माझ्या मावशीनी. सो ही साडी सगळ्यात कॉस्टली आहे या आपल्या सेलमध्ये. आणि ही एक साडी बघा, हिचा कलरच किती फ्रेश आहे.
आता आहे ना ह्या
ह्या सगळ्या साड्या जवळजवळ पैठणीच आहे, पण येवला पैठणी, त्यामध्ये मोराची पैठणी, म्हणजे खूप साऱ्या पैठणीमध्ये पण प्रकार आहेत. सो मला प्रत्येक पैठणीचं नाव माहीत नाही आहे ॲक्च्युली, म्हणजे साड्यांचे इतके प्रकार आहेत पण मला ना सगळे प्रकार नाही माहिती, त्यामुळे मी तुम्हाला फक्त साड्या दाखवायचं काम करते. आणि छान असे गोंडे होते पदराला, म्हणजे तेच खूप जास्त अट्रॅक्ट करत होते. आणि ही एक अशीच ट्रेंडिंगमधली किंवा तुम्ही प्रोफेशनल साडी बोलू शकता त्याला, खूप छान आहे ही पण.
फक्त पूर्ण प्लेन आहे, फक्त अशी बॉर्डर होती पल्लूच्या साईडला, बाकी सगळी प्लेन आहे आणि त्यावर अशा रेषा रेषा आहेत.
थोडीशी.
ही पण मस्त वाटते, एकदम भारी साडी आहे. चला नेक्स्ट साडी दाखवते तुम्हाला. ही वाली साडी तर एक नंबर आहे, एक नंबर. म्हणजे तुम्ही पहा ना, म्हणजे साड्या आहे ना, साड्या चॉईस म्हणजे माझ्या मावशी चॉईस आहे ना, एक नंबर. आणि बाय the way ह्या साड्या सगळ्या माझ्या मावशीच्या आहेत.
आहे आणि.
तिने आत्ताच कलेक्शन म्हणजे तिने आत्ताच घेतल्या होत्या नवीन. सो म्हणलं की चला पाहूया आणि तुमच्यासोबत पण दाखवूया, कारण सगळ्या बायकांना साड्या म्हणजे जीव की प्राण असतो. सो तुम्हाला पण आता बघा दिवाळी येतोय, दसरा येतोय, सो त्यासाठी तुम्हाला पण म्हणजे एक माझ्याकडून आयडिया भेटेल की बाबा हां अशी पण साडी आपण घेऊ शकतो. आणि ही पैठणी पाहिली, मोराची पैठणी आहे, त्याची पैठणीचं नाव नाही माहिती, पण तिचं डिझाईन पाहिली तुम्ही किती छान आहे. जर का तुम्हाला कोणती पण साडी आवडली ना तर तुम्ही घेऊ शकतात. फक्त स्क्रीनशॉट मारायचं आणि तुमच्या जवळच्या कोणत्याही शॉपमध्ये जाऊन तुम्ही ॲज it is अशी साडी नाही भेटणार, पण याच्यासारख्या म्हणजे मिळता जुळता साड्या तुम्हाला भेटू शकतात. आणि ही पण बघा पैठणी किती छान आहे, एक नंबर आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती पैठणी आवडली ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. याची काठ खूप मस्त आहे आणि सगळ्या साड्या ह्या चापून झोपून एकदम भारी बसतात बरं का. आणि हा ब्ल्यू कलर तर माझा खूप फेवरेट आहे, म्हणजे मला ब्ल्यू कलर खूप जास्त आवडतो. तुम्ही माझ्याकडे पाहिलं असेल की माझ्याकडे सगळ्यात जास्त ब्ल्यू कलरच्या साड्या आहेत, म्हणजे मला ब्ल्यू कलर पर्सनली खूप जास्त आवडतो. आणि हा कलर बघा किती सुंदर वाटत आहे, एकदम रिच लुक देत आहे आणि एकदम चापून चुपून, म्हणजे तुम्ही ते घडी किती मी घड्या तिच्या किती घालते त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती चापून चुपून ह्या साड्या बसत आहेत. आणि ही एक एकदम प्रोफेशनल साडी आहे बरं का, म्हणजे जर तुम्ही टीचर वगैरे असाल तर त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट अशी साडी आहे. यावर आहे ना कॉलरचा ब्लाऊज शिवला तर किती सुंदर दिसेल ना. तर ही पण मस्त आहे बघा. आणि याच्यावरची डिझाईन बघा तुम्ही, म्हणजे ते फ्लावर्स किती अट्रॅक्ट करत आहेत, खूप सुंदर अशी डिझाईन आहे याची पण. मला तर ना सगळ्यात जास्त पैठणी साडी आवडती, पण त्यानंतर पण ही साडी खूप मस्त आहे. याचे जे गोंडे वगैरे आहेत ना ते मस्त आहेत, एक नंबर आहेत ते. तर ह्या अशा होत्या साड्या.
हा व्हिडिओ मी गावाला गेले तेव्हा शूट केलता, पण म्हणलं की चला आता दिवाळी दसरा येत आहे, जर का तुम्हाला नवीन नवीन साड्या घ्यायच्या असेल तर तुम्हाला एक नाही का एक कल्पना येईन किंवा एक आयडिया येईन की कशा कशाच मार्केटमध्ये नवीन नवीन साड्या आहेत. हे तर ह्या सगळ्या ट्रेंडिंगच्या साड्या आहेत, सगळ्या जवळजवळ पैठणीच आहेत, पण पैठणीमध्ये पण खूप खूप प्रकार असतात. तर तुम्हाला थोडंसं युजफुल असं होईल माझा व्हिडिओ, म्हणून मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवला आहे. नक्कीच तुम्हाला कोणती साडी आवडली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.